नमस्कार, मी दिव्यांग वृद्ध निराधार मित्रमंडळ महाराष्ट्र संस्थापक अध्यक्ष चंपतराव डाकोरे पाटील कुंचिलकर. या महाराष्ट्रातील लोकप्रिय मुख्यमंत्री साहेब आणि उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री साहेबांना एक जाहीर विनंती करू शकतो की या राज्यामध्ये आपलं माननीय एकनाथरावजी शिंदे साहेबाचं सरकार आल्यानंतर शिंदे साहेबाला काही न मागता लाडकी बहीण म्हणून आमच्या बहिणींना दरमहा दीड हजार रुपये देण्यात आले. ज्या वयो वयोवृद्ध आहेत, ज्येष्ठ नागरिक, ज्यांचे वय पंच्याहत्तर वर्ष वय झालेले आहे, अशासुद्धा वृद्धांना कोणतीही मागणी न करता त्यांना महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री साहेब आपणास मी विनंती करू शकतो, खरा ईश्वर कुठं आहे? खरा ईश्वर हे दीनदुबळा दिव्यांग वृद्ध निराधार, ज्यांना कोणी आधार देत नसेल अशा दिव्यांग वृद्ध निराधारांना आधार देणं हे शासनाच्या प्रमुख मुख्यमंत्र्याचं कार्य असते. पण खरा ईश्वर हा यांना दिसत नसल्यामुळं तो मंदिरामध्ये आणि मस्जिदमध्ये कुठं देव नसतो. खरा दीनदुबळा जो उपेक्षित समाज आहे, ज्यांना कोणाला आधार नाही, तो जीवन जीवन जगू शकत नाही, अर्धपोटी उपाशी राहतो, अशा खऱ्या ईश्वराची सेवा करणे काळाची गरज आहे. पण आमचे माखे माननीय मुख्यमंत्री महा महोदयांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो. आपी न मागता अनेक योजना आपण जाहीर केल्या, पण ज्या दिव्यांग बांधवांनी अनेक वर्षापासून दिव्यांगाचं मानधन वाढ होत नाही आणि दीड हजार रुपयामध्ये माझ्या दिव्यांग वृद्ध निराधारांना दुधाचं पाकिट मिळू शकत नाही, याचा विचार माननीय मुख्यमंत्री साहेबांनी का करत नाही? आजच्या मंत्रिमंडळातल्या सर्व मंत्रिमंडळांना विनंती करतोय की दिव्यांग दिव्यांग वृद्ध निराधार दीड हजार रुपये म्हणजे दररोजचे पन्नास रुपये, या पन्नास रुपयाच्या पन्नास रुपयामध्ये दोन वेळ जर चहा प्यायची असेल तर त्यांना दुधाचं वासी मरत असेल तर माननीय मुख्यमंत्री साहेबांनी आमचं ग्रहण ऐकावं आणि येणाऱ्या उद्या सात ऑक्टोबरच्या सभेमध्ये जाहीर करून टाकावं की खरंच न मागणाऱ्याला आम्ही दिलो, पण जे उपेक्षित जमात वेळोवेळी ज्यांना चालता येत नाही, ज्यांना बोलता येत नाही असे आंदोलन करतात, अशा दीनदुबळ्या दिव्यांग वृद्ध निराधारांना दरमहा सहा हजार रुपये मानधनाची घोषणा करावी अशी मी त्यांना विनंती करतोय.
मुख्यमंत्री साहेब, आज महाराष्ट्रामध्ये दिनदुबळ्या दिव्यांग वृद्ध निराधारांना तीन तीन महिने मानधन मिळत नाही. आम्हा दिव्यांग बांधवांना किराणा दुकानदार सुद्धा उपाशी राहण्यासाठी त्यांनी आम्हाला वेळेला मदत करत नाही. किती वेळेस त्यांनी उधारी देईल? तीन महिने जर उधारी देत असतील तर आम्हाला तीन महिने जर मानधन मिळत नसेल आणि आपल्या राज्यामध्ये जो कर्मचारी त्यांना तारखेला पगार मिळतो, आपल्या आमदारांना दर महिना तारखेला मानधन मिळत असेल, तर आमच्या दिव्यांगांना जर मानधन वेळेवर देण्यासाठी आपण वेळोवेळी करार करून वेळोवेळी जाहीर केलेलं आहे, पाच तारखेच्या अगोदर दिव्यांगाच्या खात्यावर निधी वर्ग करण्यात येईल असे अर्थमंत्री म्हणणारे अजित पवारजी साहेब, आज आहे आमच्या दिव्यांगांना तीन महिन्यापासून मानधन का मिळत नाही? आज सणासुदीच्या काळामध्ये दिनदुबळा दिव्यांग तीन तीन महिने जर मानधनापासून वंचित राहत असेल, याचा विचार या मुख्यमंत्री आणि अर्थमंत्री आणि या ठिकाणी येत असलेल्या मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी विचार करावा आणि दीनदुबळ्याचा आशीर्वाद घ्यावा. जर दीनदुबळ्याच्या आशीर्वादामध्ये तुम्हाला जर आशीर्वाद घ्यायची नसेल तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये आमचा दिव्यांगाचा तुम्हाला संताप लावण्याऐवजी, संताप व्यक्त करण्याऐवजी आम्हा दिव्यांगांना एक दिवाळीची ओवाळणी म्हणून आपण या ठिकाणी दिव्यांगांना दरमहा सहा हजार रुपयाचं मानधन वाढ करावी अशी मी आशा व्यक्त.